नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की तुमचा पीक विमा तुम्ही घरबसल्या कसा मोबाईलवर भरू शकता, याची सर्व प्रोसेस मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर किंवा गुगलवरती जायचे आहे आणि तिथे सर्च करायचे आहे पीक विमा दोन हजार पंचवीस. हे नाव सर्च केल्यानंतर तुम्हाला फर्स्ट वेबसाईट दिसेल, प्रधानमंत्री फसल बीमा योजना crop insurance P M F B Y. या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला असा वेबसाईटचा वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, फार्मर कॉर्नर या ठिकाणी तुम्हाला एक टॅब दिसेल, apply for crop insurance yourself. Farmer corner या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. मित्रांनो, या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. तर मित्रांनो, तुम्ही जर ऑलरेडी लॉग इन रजिस्टर केलं असेल तुमचं अकाउंट तर तुम्ही direct log in for farmer करू शकता. मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून ओ टी पी रिक्वेस्ट करून लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, काहींनी रजिस्टर केलं नसेल तर त्यांच्यासाठी आपण रजिस्ट्रेशन कशी करायचे त्याची प्रोसेस बघू. तर तुम्हाला इथे गेस्ट फार्मर या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो, तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला इथे तुमचं फुल नेम टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पासबुक नेम म्हणजे तुमच्या बँक पासबुकवर जसे नाव असेल ते तसेच ह्या इथे टाकायचे आहे. तुम्हाला मध्ये तुम्हाला सन ऑफ टाकायचे आहे आणि इथे तुमच्या फादरचं नाव टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचे आहे आणि व्हेरीफाय या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला इथे ओ टी पी टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं एज एंटर करायचे आहे, तुमची कॅटेगरी एंटर करायची आहे, जेंडर एंटर करायचे आहे, फार्मर टाईप स्मॉल आहे का ऑदर्स मार्जिनल आहे हे तुम्हाला टाकायचे आहे. फार्मर कॅटेगरी ओनर आहात तुम्ही का शेअर क्रॉपर आहात या, या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं स्टेट निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जिल्हा निवडायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे व्हिलेज निवडायचं आहे. तुमचं जे काही व्हिलेज असेल ते तुमचा ॲड्रेस या ठिकाणी पूर्ण टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पिनकोड पण टाकायचा आहे आणि तुम्हाला इथं I D type विचारलं जाईल मित्रांनो, तर तुम्हाला इथे I D type मध्ये आधार कार्ड यू I D हे सिलेक्ट करायचे आहे आणि ते तुम्हाला आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी व्हेरीफाय करून तुम्हाला ओ टी पी टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला अकाउंट डिटेल्स टाकायचे आहेत. या ठिकाणी तुम्हाला विचारलं आहे तुमच्याकडे I F S C code आहे का, असेल तर येस करा आणि ते तुमचा I F जो काही कोड असेल तो इथे टाका आणि व्हेरीफाय करा. त्यानंतर तुमच्या अकाउंटची डिटेल्स इथे येऊन जाईल.
त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा अकाउंट नंबर हे टाकून घ्यायचा आहे आणि हा कॅप्चा टा कॅप्चा टाकून तुम्हाला क्रिएट युजर वर क्लिक करायचे आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करू शकता. तर मित्रांनो, नेक्स्ट प्रोसेस आहे लॉग इन करून तुमचा जे काही पीक विमा कसा भरायचा. नंतर तुम्हाला इथे लॉग इन करायचे, लॉग इन फॉर फार्मर या ठिकाणी तुम्ही जो रजिस्ट्रेशन करताना मोबाईल नंबर टाकला होता तो इथे टाकून घ्यायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, रिक्वेस्ट ओ टी पी वर क्लिक करून तुम्हाला ओ टी पी टाकायचे आहे आणि लॉग इन करून घ्यायचे आहे. मित्रांनो, तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. तुमचं इथे नाव, आधार नंबर, तुमचं जे काही रिलेटिव्हचं जे नाव टाकलं होतं, सन ऑफ तुमच्या फादरचं नाव इथे दाखवलेलं जाईल. तुमचा फार्मर I D जो काही क्रिएट होईल तो इथे दाखवण्यात येईल. तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा जे काही ॲड्रेस आहे तो इथे दाखवला जाईल. मित्रांनो, तुम्ही या अगोदर जर तुम्ही पीक विमा भरला असेल दोन हजार चोवीस मध्ये तर तुम्ही इथे तुमच्या अकाउंटमध्ये किती पैसे आले ते चेक करू शकता. तर आता मी दोन हजार चोवीसचा बघतो खरीप हंगामचा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला जर बघायचं असेल तर या ठिकाणी टोटल क्लाइम आहे ते सहा हजार दोनशे एकाहत्तर पॉईंट पंचेचाळीस असे पेड दाखवत आहे, ते तुम्ही बघू शकता. क्लाइम स्टेटस अकाउंटवर ट्रान्सफर झालेले आहेत एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी. तुम्ही पण अशा प्रकारे तुमचा जो काय पीक विमा आहे तो आपल्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे का ते या ठिकाणी लॉग इन करून चेक करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा पीक विमा कसा भरायचा आपण त्याचा सविस्तर व्हिडिओ पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, कारण की मी आज संध्याकाळी व्हिडिओ टाकणार आहे, त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच मिळेल. मित्रांनो, सध्या तर दोन हजार पंचवीसचा पीक विमा भरण्यासाठी थोडा इश्यू येत आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ इथेच थांबवूयात आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये पीक विमा कसा भरायचा हे बघूयात. धन्यवाद मित्रांनो.